पूर्वी शाळेत ओपन डे झाला तेव्हा शिक्षकांनी पालकांना असं सांगितलं की तुम्ही एक मेच्या रिझल्टच्या दिवशी त्यानंतर तुम्ही जर फी जमा केली नाही तर आम्ही शाळेचा पुढच्या वर्षाचं मुलांचं ॲडमिशन करणार नाही ज्यामुळे सगळे ठाण्यातील श्री मावळी मंडळ हायस्कूल चराई येथे डिजिटल बोर्डासाठी मागवण्यात आलेल्या फॅसिलिटी फी याला पालकांचा विरोध आहे फी न भरल्यास विद्यार्थ्यांचा पुढील वर्षाचा प्रवेश रोखण्याचा इशारा शाळेने दिल्याचा आरोप आहे काही विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिका दाखवण्यावरही मर्यादा आल्या पालकांनी ही, पालका ही सक्ती अन्यायकारक असल्याचं सांगत जिल्हा शिक्षणाधिकारी ललिता दहितुले यांच्याकडे निवेदन दिले असून आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनीही या प्रकरणात लक्ष घातलं आहे शाळेकडून मागितली जाणारी फॅसिलिटी फी वार्षिक असून ती रोख स्वरूपात साध्या कागदावर पावती देऊन घेतली जात पालकांनी सांगितलं पालकांचा आग्रह आहे की ही सक्तीची वसुली थांबवावी आणि सर्वांना परवडेल अशी निर्णय प्रक्रिया अंमलात आणावी श्री मावळी मंडळ हायस्कूलचे आम्ही सगळे पालक शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र देण्यासाठी आलो विषय असा आहे की डिजिटल बोर्ड साठी शाळेने आमच्याकडे फीची मागणी केली आहे की आम्ही रेग्युलर फी भरतो त्याच्या व्यतिरिक्त ही वेगळी फॅसिलिटी फी म्हणून आम्हाला सांगितलेली आहे तिची फी पहिल्या यत्तेला दहावी दहा हजारापासून त्यांनी अमाऊंट सांगितली त्यानंतर दहावीपर्यंत वेगवेगळा अमाऊंट ठरवून दिला आहे परंतु पालकांना या फी भरणे अशक्य आहे कारण सगळ्याच पालकांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही सगळेच सर्वसामान्य कुटुंबातले पालक आहेत तर या या विरोधात आम्ही आने, अनेकदा शाळेशी चर्चा केली शाळेच्या सीईओ नरेंद्र पाटक यांच्याशी चर्चा केली त्यांनी अनेकदा आम्हाला दावलं अनेकदा आमच्या आम्हाला हवं हो तसं सहकार्य केलं नाही त्यामुळे आज आमच्यावरती ही वेळ आली आम्ही आज शिक्षणाधिकाऱ्यांना हे पत्र येणार आहोत की आम्हाला जमीन तेवढीच ज्या पालकांना ज्या अपेक्षित आहे त्याप्रमाणे शाळेने फी ठरवावी त्यानुसारच आम्ही तेवढीच फी जमा करू अन्यथा आणि दोन दिवसापूर्वी शाळेत ओपन डे झाला तेव्हा शिक्षकांनी पालकांना असं सांगितलं की तुम्ही ही एक मेच्या रिझल्टच्या दिवशी त्यानंतर तुम्ही जर फी जमा केली नाहीत तर आम्ही शाळेचा पुढच्या वर्षाचं मुलांचं ॲडमिशन करणार नाही ज्यामुळे सगळेच पालक अस्वस्थ झालेले आहेत म्हणून आज आमच्यावरती ही वेळ येऊन ठेपली आहे आज आम्ही अधिकाऱ्यांना हे पत्र देऊन शाळे शाळेतून काही त्यांच्यावरती कारवाई केली जाते किंवा आम आमच्यासाठी काय सहकार्य केले जात आहे ही पुढची भूमिका आमची ठरणार आहे उद्या शिक्षण मंत्री ठाण्यात आहेत त्यांची भेट घेणार आहेत हो त्यासाठी आम्ही सर्व पालक शाळेमध्ये जाणार आहोत शिक्षण मंत्र्यांनाही आम्ही निवेदन निवेदन देणार आहोत सांगत पण माझी मुलं त्या शाळेत शिकत आहेत माझी दोन मुलं आहेत माझी मोठी मुलगी नववीला आहे मुलगा माझा सातवीला आहे आणि आम्ही डोनेशन त्यांना दिलेलं आहे दोन्ही मुलांचं डोनेशन आम्ही केलेलं आहे माझी मुलं आत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंत ह्या शाळेत शिकणार आहेत आम्ही काही कोणी कोणतेस पालक अशी मधून आम्ही मुलांना काढलेलं नाही आहे माझ्या निधाज दोन चुकीच्या गोष्टी आल्या एक तर माझी मुलगी पण जेव्हा आठवीत गेली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की पहिली जर आमची ती भरली नाही गेली तर आम्ही मुलांना शाळेत बसू देणार आहोत जी मला गोष्ट चुकीची वाटली कारण की आमची मुलं आम्ही टाकली आहेत ती यत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंत शिकण्यासाठी टाकलेली आहेत आम्ही शाळेचे जे काही फीज आहे जे काही टर्म्स कंडिशन आहेत जे आम्ही वारंवार करत आलेलो आहोत हां थोडासा काही पालकांना डिले होतो काही पर्सनल इशूज असतात म्हणून पण त्याच्यासाठी आम्ही मुलांना बसून देणार नाही हा जो शाळेचा रिप्लाय आहे तो मला आवडलेला नाही दुसरी गोष्ट माझी मुलगी आता नवीला आहे तिची फर्स्ट या सेकंड टर्मची फी राहिली होती जास्त पाठची गोष्ट आली ही आत्ताचीच आहे तिची फी भरली न गेल्यामुळे तिचे सेकंड चाचणीची मला पेपर दाखवले गेले नाही तर मला ही सुद्धा खंत आहे की आम्ही फी देत हां जर आमच्या मुलांच्या शिक्षणाचे जर पेपर आम्हाला बघायला भेटत नसेल तर ह्याच्यापेक्षा वाईट माझ्यासाठी काय असते आणि ह्याच्यानंतर जे चालू आहे की ही फॅसिलिटी ती फॅसिलिटी किंवा आम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचं आहे ठीक आहे आम्ही सगळं करू इच्छित आहोत आमची इतकीच मागणी आहे की शाळेने आम्हाला स सहकार्य करावं आणि आम्हाला जितकी ती परवडते आहे त्याला मान्यता द्यावी अशी आमच्या सर्व पालकांकडून मी विनंती करत आहे